दिवसात आले, कोणी चांदण्या राती आले, मला भेटायला मित्र अशा या संध्याकाळी आले. आता ही जी भेट आहे ही प्रत्येकाने प्रत्येकाला दिलेलं तर खरं तर गिफ्ट आहे. आणि म्हणून की पुन्हा एक नवी पहाट, पुन्हा एक नवी आशा, पुन्हा एक नवी पहाट, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या आमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा. आणि ही दिशा नवी जी आहे ती मिळण्याचे क्षण म्हणजे येणारं नववर्ष. या नववर्षाचं स्वागत करताना आता नुकताच आपला जो दिवाळी पहाट कार्यक्रम झाला, या दिवाळी पहाटेच्या त्या श्रमपरिहारानिमित्त आणि आपण एकमेकांना खरं तर त्याच्यानंतर भेटलोही नव्हतो आणि म्हणून आपण सगळेजण येथे एकत्र जमलेलो आहोत. अशीच रमेश सरांनी सांगितलं की प्रत्येक वर्षाची, प्रत्येक वर्ष जेव्हा येईल, प्रत्येक वर्षाचा शेवटचा रविवार जो असेल त्या रविवारची संध्याकाळ जी आहे.
मी मनीषा धर्मेंद्र कोरे. आम्ही
सर्व शिवसेनेच्या शिलेदारांना नमस्कार. त्याचबरोबर माझी ओळख करून द्यायच्या आधी येणारं नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी भरभराटी जावो या सदिच्छा. मी महेंद्र पानसरे, अर्थात रामजी पानसरे, व्यवसाय आणि शेती हा माझा उद्योग. त्याचबरोबरीने खऱ्या अर्थाने समाजकार्य आणि धर्मकार्य यामध्ये थोडीशी
मला लोकांचं कौतुक करायला आवडतं, मी अजिबात कंजूसी करत नाही.
ते थोडंसं वेगळं आहे म्हणून ती दिवाळी पहाट सुरू झाली. आणि त्याची सुरुवातीची आयडिया जी होती ती पुण्यात ज्यावेळेला सुरू झाली 86-87, तर त्यावेळेला बेला शेंडेचा कार्यक्रम होता आणि तो इतका छान होता, पुणेकर इतके तल्लीन होऊन ते ऐकत होते. जमलं तर आपण पुढच्या 1-2 वर्षात त्यांना पण इथे आणू. तर त्याच्यातनं ही आयडिया सुरू झाली दिवाळी पहाटची. माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आपल्याला लोक सारख्या विचारांची, आणि याच्यातनं एक आहे की आपण जेव्हा इतरांना याच्यात इन्व्हॉल्व करून
स्वागतम अतिथियो स्वागतम, स्वागतम अतिथियो स्वागतम, स्वागतम अतिथियो स्वागतम, स्वागतम अतिथियो स्वागतम, स्वागतम अतिथियो स्वागतम. हो आज आए हैं मंदिर हमारे, चांद तारे हैं सारे मुस्कुराए. हो आज आए हैं मंदिर हमारे, चांद तारे हैं सारे मुस्कुराए, देखा सारा जहां, देखा सारा समा, देखा सारा जहां, देखा सारा समा, यहाँ के लब छुपे हैं बात आई. स्वागतम आतिथ्यो स्वागतम, स्वागतम आतिथ्यो स्वागतम.
ओतूरचाच गोलवड रस्त्याला राहिला आहे. मी प्रॉपर पहिला शेतकरी, नंतर गाडी व्यवसायात आलो आणि त्यानंतर माझा आता पॅकेज ड्रिंकिंग वॉटर म्हणजे बिसलरी पाण्याचा व्यवसाय.
लाभे जीवना कारण तुम्ही यावे. बोला. आनंद गंधाळल्या स्वप्नांचे, गंधाळल्या स्वप्नांचे माहेर तुम्ही आहे. सर्वस्व तुम्ही दिदले ते ओंजळ भरून वाहिले. सर्वस्व तुम्ही दिदले ते ओंजळ भरून वाहिले. मनास आमुच्या सांगू हे कर्तव्य सुंदर आहे. आनंद लाभे जीवना.
He is leading the team, IT professional as well as स्वतःचं रिसॉर्ट आहे and very passionate about Junnar tourism. So thank you. Satishji Naik sir, नमस्कार. He is also IT professional as well as owner resort. त्याचबरोबर काही पॅशनेटच लोक सगळी एकत्र जमा झाली आहेत. मिस्टर महेश शेटे, नमस्कार. जुन्नर शहरातली सगळ्यात मोठी जिम त्यांची आहे. त्याचबरोबर नंतर अजून मिस्टर विलास कडलक, जे सगळ्या ओतूरकरांना मला वाटतं परिचित आहेत, कोचिंग क्लासच्या माध्यमातून ज्ञानदान करणारे, त्यावर वार्ताहर म्हणून सुद्धा.
तर महिलांपुरतंच फक्त नियोजन असतं माझं आणि अशा पद्धतीने ग्राम संघ आहेत, बचत गट आहे. जवळजवळ आपल्या गावामध्ये 120 बचत गट आहेत. 30-30 गटांचा एक एक ग्रामसंघ तयार केलेला आहे. त्या ग्रामसंघामध्ये सुद्धा मी कार्यरत आहे. अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी काम करत आहे. असा माझा परिचय आहे आणि आपण त्यांनी सगळ्यांनी संधी दिली.
आम्ही वृक्ष सेवक आहोत. झाडं लावण्याचा प्रयत्न करतो. जिथं जागा दिसेल तिथं झाडं लावतो, जपतो, त्यांची काळजी घेतो. थोडं पर्यावरणविषयक काम करायचा प्रयत्न करतो. प्लास्टिक बंदीबाबत आम्ही फार आग्रही आहोत. लोकांनी त्याचा कचऱ्यात तर वाढ करतोच आपण आपल्या.
विचारता आठवण करा.
आनंद वाटत राहूया, कमीत कमी वेदना झेलत राहूया, पण लोकांना जास्तीत जास्त आनंद वाटत येऊया. मला वाटतं दिवाळी पहाटचा खरा उद्देश हाच आहे.
विचारून द्या.
आणि याच्या नमस्कार, मी विनायक खोत.
बायांनो, माझा नवरा भोळा, घरात टीव्हीला केबल लावी, शेजारणीला पिक्चर दावी. घरात टीव्हीला केबल लावी.
हिंदीमध्ये आहे. मैं जो हूँ वो हूँ, मैं जो हूँ वो हूँ, पसंद है तो स्वीकार कर. मैं जो हूँ वो हूँ, पसंद है तो स्वीकार कर, अगर नहीं तो मत धिक्कार कर, अगर नहीं तो मत धिक्कार कर. हूँ मैं यहाँ सीमाओं की रक्षा के खातर, हूँ मैं यहाँ सीमाओं की रक्षा के खातर, अपनी माँ के लिए मेरी माँ को छोड़.